एका तरुणीची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहताय आजकल. कर्नाटकातील हुबळी शहरात एका तरुणाने तरुणीची हत्या केली. आरोपीने यापूर्वीही तरुणीला धमकावले होते. हुबळी येथील कॉलेज कॅम्पसमध्ये नेहा नावाच्या मुलीची हत्या करण्यात आली होती. तशीच अवस्था तुझी देखील करे असा इशारा देत आरोपीने मुलीला धमकावले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 5:30 वाजता आरोपी तरुणीच्या घरात घुसला आणि ती झोपेत असतानाच तिच्यावर हल्ला केला. तिने काही हालचाल करण्याआधीच आरोपीने तिच्यावर जीवघेणा हल्ला केला. आरोपी मुलीला घरात ओढत राहिला, तिला लाथा मारल्या, तिला किचनमध्ये नेऊन तिच्यावर वार केले. हल्लेखोर रोखण्यासाठी कुटुंबियांनी प्रयत्न करूनही त्याने मुलीवर हल्ला करणे सोडलेच नाही. त्यावेळी पीडितेची आजी आणि दोन बहिणी देखील उपस्थित होत्या. त्यानंतर तो तेथून पळून जाण्यात यशस्वी झाला. अंजली असे मृत तरुणीचे नाव आहे, तर विश्वा असे आरोपीचे नाव आहे. विश्वा आता फरार आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात आरोपीचा चोरीमध्ये सुद्धा सहभाग आहे आणि तो दुचाकी चोर देखील आहे. अंजलीची आजी गगम्मा यांनी यापूर्वीही पोलिसांकडे आरोपीने केलेल्या धमक्यांची माहिती दिली होती. मात्र पोलिसांनी ही माहिती गांभीर्याने घेतली नाही व तिची आरोपीने हत्या केली.